मुलांनी खूप हिरिरीने भाग घेतला.
जणू पक्षाची जत्राच आम्हाला वाटली.
हा क्षण आयुष्यातून कधीच जाऊ नये असं आम्हाला वाटतं.
ही शाळा म्हणजे संस्काराची उगम जागाच आहे. उत्कृष्ट भाषण करण्याच्या माझ्या सहकाऱ्यांना विनंती करते की
नाव घेताच आपण पुढे यावं. तुम्ही मात्र आमच्या लहान मुलांसाठी टाळ्या वाजवणे थांबवू नका. इयत्ता पहिलीमधील हर्षदा लांडगे.
हिला विनंती करते की तिने
नमस्कार, माझे नाव हर्षदा. आज 26 जानेवारी राष्ट्रीय सण आहे. आपला राष्ट्रध्वज तिरंगा. तिरंग्यामध्ये तीन रंग असतात, केशरी, पांढरा, हिरवा व निळ्या रंगाचे अशोक चक्र. एवढे बोलून मी माझी भाषण संपवते. जय हिंद.
इयत्ता दुसरीमधील शबनम तांबोळी हिला विनंती करते की हिने आपले मनोगत व्यक्त करावे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शरद खंडू पांडे आहे. आज 26 जानेवारी आहे. 26 जानेवारी राष्ट्रीय सण. आपण देशासाठी लढणाऱ्या शूरवीरांना नम्र विनंती करून माझे भाषण संपवतो. जय हिंद.
यानंतर संभाजी भोसले आपले मनोगत.
माझे नाव संभाजी शिवाजी भोसले. आज 26 जानेवारी हा दिवस आपण राष्ट्रीय सण म्हणून उत्साहाने साजरा करतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शबनम तांबोळी ही आपले मनोगत व्यक्त करेल.
सोनेरी सूर्याचे सोनेरी किरणे, सोनेरी सूर्याचे सोनेरी किरणे, सोनेरी किरणांचा सोनेरी दिवस, सोनेरी किरणांचा सोनेरी दिवस, सोनेरी दिवसांच्या सर्वांना सोनेरी शुभेच्छा, सोनेरी दिवसांच्या सर्वांना सोनेरी शुभेच्छा. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव शबनम गफूर तांबोळी आहे. प्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी माझ्या देशावर खूप प्रेम करते. मला भारतीय असल्याचा खूप अभिमान आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
यानंतर ईश्वरी कदम आपले मनोगत व्यक्त करेल.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी कदम आहे. आज 26 जानेवारी आहे. आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण. या दिवशी 1950ला भारताचे संविधान लागू झाले. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तनुजा. आज 26 जानेवारी आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा दिवस एकता आणि बंधुभाव शिकवितो. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. उत्सव तिरंगांचा बाह्या सजला, उत्सव तिरंगांचा बाह्या सजला, नतमस्तक त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडला, ज्यांनी भारत देश घडला. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
Good morning, everyone. My name is Rajul Mahadev Bhosle. I am in third class today, 26 January. At first, I wish you all a very happy Republic Day. This year we are celebrating our 77th Republic Day. Republic Day is a national festival of our country. It is a very important day for every India. On this day in 1950, the Constitution of India came into force. Our Constitution gives us rights and duties. We should respect our national leaders and freedom fighters.
We must always follow the rules of our constitution. Republic Day teaches us to live unity and peace. I am proud of you, Indian, and I love my country. Thank you. Jai Hind, Jai Bharat. Bharat Mata ki! Bharat Mata ki! Vande! Vande! Thank you.